इगतपुरी शहरातील खालची पेठ येथील जिल्हा परिषद शाळेजवळ भर रस्त्यात दोन माल वाहतूक गाड्यांची समोरासमोर धडक होऊन एक जण गंभीर, एक जण जखमी झालाय. वारंवार या ठिकाणी अपघात होत असल्यानं इथले समाजसेवक सागर परदेशी यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
जवळच व्हीएन पाटील माध्यमिक शाळा आहे आणि इथं रस्त्याला आम्ही मागील 3 वर्षापासून सार्वजनिक बांधकामाचे जे साहेब आहेत त्यांना अर्ज दिला होता, पण त्यांनी अजून काही गतिरोधक रस्ता दिला, त्याच्यामुळे आता इथं भीषण अपघात झाला आहे, पण कोणाला हानी झालेली नाही आहे. ती हानी होणे त्यासाठी सार्वजनिक बांधकामाच्या साहेबांनी इथे येऊन त्वरित गतिरोधकाचं काम करायचं आहे, कारण की जवळजवळ लहान पोरं आहे, रस्ता क्रॉस करत असतात, जवळपास किराणा दुकान आहेत, येणाऱ्या महिला राहतात, वयस्कर माणसं राहतात, त्यांना त्रास होतो. याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम साहेबांनी येऊन इथं शहानिशा करावी व योग्य तो न्याय द्यावा, ही खालची पेठ महादेवनगर येथील सगळ्या रहिवाशांची विनंती.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.